मध्य प्रदेशच्या छतरपूर जिल्ह्यातील एका एकवीस वर्षाच्या साहिल नावाच्या तरुणाने सोशल मीडियावर त्याच्या वहिनीसोबत एक पोस्ट शेअर केली होती. या कृत्यामुळे संपूर्ण कुटुंबाच्या अडचणी वाढल्यात. संपूर्ण कुटुंबाच्या मागे पोलीस कारवाई होणार आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया. त्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना मध्य प्रदेशच्या छतरपूर जिल्ह्यातील सिव्हिल लाईन पोलीस ठाणे हद्दीतील आहे. या ठिकाणी एकवीस वर्षाच्या साहिल नावाच्या दिराने आपल्या नवविवाहित वहिनीच्या हातात देशी बंदूक देत फोटो काढला. यानंतर तो फोटो सोशल मीडियावर टाकला. यानंतर हा फोटो व्हायरल झाला. त्यामुळे ही बाब पोलिसांपर्यंत पोहोचली. अशा बेकायदेशीर कामांवर नजर ठेवणाऱ्या पोलिसांनी या व्हायरल फोटोची चौकशी करण्यासाठी एस पी अमित सांघी यांच्या सूचनेनुसार एक पथक तयार केले. या पथकाने सर्वप्रथम त्या तरुणाची ओळख पटवली आणि त्याच्या गावात जाऊन शोध घेतला. त्यावेळीही या तरुणाकडे देशी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतुसं आढळलं. त्यानंतर त्याला ताब्यात घेण्यात आले. तसेच त्याच्यावर आर्म्स कायद्यानुसार कारवाई करण्यात आली. चौकशीत अशी माहिती समोर आली की त्याची वहिनी विदाईनंतर पहिल्यांदा सासरी आली होती. त्यावेळी त्याने हे देशी बनावटीचे पिस्तूल वहिनीला भेट देत फोटो काढला आणि सोशल मीडियावर पोस्ट केला. यानंतर मात्र हा फोटो व्हायरल झाला. फॉलोअर्स वाढावेत आणि नातेवाईकही प्रभावित व्हावेत या उद्देशाने त्याने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्याच्या स्टेटसमध्ये फोटो अपलोड केला, असं पोलिसांनी सांगितलंय.